Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
हातकणंगले शवविच्छेदन रूमची अवस्था दयनीय. हातकणंगले शवविच्छेदन रूमची अवस्था दयनीय. एकोणीसशे सत्त्याण्णव साली बांधलेले शवविच्छेदन रूम शवागार खराब झाले असून ठिकठिकाणी गळती व कमी जागा यामुळे शवविच्छेदन कर्मचाऱ्यांची तारेवरची कसरत होत आहे. एखाद्या वेळी एकापेक्षा अधिक बॉडी आल्या तर पायात ठेवून काम करावे लागते. खराब झालेल्या बॉडीज आल्या तर खूप वाईट अवस्था होते. महामार्गालगतचा तालुक्याचा दवाखाना असून सुद्धा भरपूर जागा असताना कोणतीही अधिक चांगली सुविधा देता येत नाहीत, ही दुर्दैवी बाब म्हणावी लागेल. स्थानिक आमदार, खासदार यांनी आरोग्याच्या या महत्त्वाच्या घटकाकडे लक्ष देणे गरजेचे आहे. शिवाय त्या ठिकाणी वेळेची व कुटुंबाची पर्वा न करता शवविच्छेदन करणारा स्वप्नील नरुटे हा गेले वीस वर्ष समाजसेवा देत आहे. त्याचा सुद्धा विचार शासन दरबारी व्हावा, याबाबत लोकप्रतिनिधी व शासन मूग गिळून गप्प का, अशी पंचक्रोशीतील नागरिकांनी इच्छा व्यक्त केली. तसेच दवाखान्याच्या डागडुजीसाठी आजपर्यंत अनेक लाखाचा निधी आला, पण कधी शवविच्छेदन रूमसाठी निधी आला नाही, अशी माहिती डॉक्टरांनी दिली आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.